कला क्रीडा कार्यानुभव निदेशकांना कायमस्वरूपी नियुक्ती देण्यात यावी, तसेच आपल्या विविध मागण्यासाठी मुंबईतील आझाद मैदानावरती कला क्रीडा व कार्यानुभव शिक्षक कृती समितीचे आंदोलन करण्यात येत आहे. याच संदर्भात आंदोलनकर्त्या निदेशकांशी आम्ही संवाद साधलेला आहे.
आमची प्रमुख मागणी ही आहे की सन 2012 ते 2019पर्यंत काम केलेल्या सर्व अंशकालीन अतिथी कला क्रीडा व कार्यानुभव निदेशकांना नियुक्ती मिळावी. या नियुक्तीसाठी पटसंख्या ही या ठिकाणी ठेवलेली आहे. वर्ग 6 ते 8 आणि 100 पटसंख्या ही जाचकट आमच्यासाठी ठेवलेली आहे. सर्वप्रथम ह्या सर्वांना नियुक्ती मिळण्यासाठी पटसंख्येची अट शिथिल करावी ही आमची मागणी आहे. दुसरी मागणी अशी आहे की वर्ग 1 ते 7पर्यंत कार्यभार द्यावा. दुसरी मागणी परत वर्क ते वर्कलोड दिल्यानंतर पटसंख्या आहे ही शिथिल करण्यात यावी आणि राज्यातील सर्व अंशकालीन निदेशकांना 2012 ते 19पर्यंत काम केलेल्यांना नियुक्ती मिळाली. या सर्व नियुक्ती मिळाल्यानंतर या सर्वांना कायम करावं आणि यांना कायम नियुक्ती मिळावी ही अशी आमची या ठिकाणची प्रमुख मागणी आहे.
यापूर्वी तुम्ही मुंबईतील आझाद मैदानावरती आंदोलन केलं, तत्कालीन शिक्षण मंत्र्याशी भेट घेतलेली होती. त्यावेळेस काय झालं, मागण्या पूर्ण नाही झाल्यात?
हो, नाही झाल्या. सर्वांना नियुक्ती मिळावी या मागणीसाठी 23 सप्टेंबर रोजी आम्ही आझाद मैदान Mumbai या ठिकाणी आंदोलन केलं होतं. त्या आंदोलनादरम्यान शिष्टमंडळाची बैठक धरली. त्या बैठकीमध्ये शिक्षणमंत्री केसरकर, शिक्षण आयुक्त सूरज मांढरे साहेब, उपसचिव तुषार महाजन साहेब हे होते. त्या बैठकीमध्ये सर्वांना नियुक्ती मिळण्यासाठी 2-3 शाळा, गरज पडल्यास 4 शाळा एकत्र करू असे आयुक्त यांनी आम्हाला सांगितले होते. निवडणुकीची आचारसंहिता लागली. आम्हाला अपेक्षा होती की सर्वांना नियुक्तीसाठी त्या ठिकाणी शासन परिपत्रक किंवा शासन निर्णय निघेल, परंतु 14 ऑक्टोबरच्या शासन परिपत्रकामध्ये फक्त 100 पट असलेल्या नियुक्ती मिळावी अशी सूचना होती आणि 100पेक्षा कमी पट असलेल्या निदेशकांना नियुक्तीसंदर्भात कुठली सूचना नसल्यामुळं या 100पेक्षा कमी पट असलेल्या निदेशकावर अन्याय झालेला आहे आणि तो अन्याय दूर करण्यासाठी, अन्यायाविरुद्ध लढण्यासाठी आम्ही या ठिकाणी आझाद मैदानावर एकत्र झालेलो आहोत.
आमचं जी अट आहे ती आहे 1 ते 8 वर्ग असायला पाहिजे, नाहीतर मग जी पटसंख्या 100 आहे ती पटसंख्या स्थिर असायला पाहिजे. जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होणार नाही तोपर्यंत आमचं बेमुदत आंदोलन आहे आणि जी पेमेंट आहे, मानधन आहे, तो जास्तीत जास्त असावा आणि आम्हाला कायमस्वरूपी घेण्यात असावा.
नाही, राज्यातील सर्वच अंशकालीन निदेशक संघटना असतील, आम्ही एकत्र येणार आहोत. उद्या बुधवारी बैठक होईल आणि बैठकीमधील पुढील दिशा ठरवून राज्यातील जेवढे अंशकालीन निदेशकावरती अन्याय झालेला आहे ते अन्याय मिटवण्यासाठी प्रमुख संघटनेचे पदाधिकारी दीपक पवार सर असतील, प्रत्येकजण प्रत्येक जिल्ह्यातील प्रतिनिधी घेऊन आम्ही बैठक बुधवारी संध्याकाळी करणार आहे आणि मग दिशा ठरवणार आहे. आणि तोपर्यंत हा उपोषण दीपक पवार यांच्या नेतृत्वाखाली चालू असेल आणि हा अन्याय थांबला पाहिजे शासनाकडून, कारण की आमच्यावरती अन्याय होतो आणि गोरगरिबांचे जे विद्यार्थी शिकतात त्यांच्याही वरती अन्याय होतो, कारण की 100 पट असेल तरच त्या विद्यार्थ्यांना एक कला एक क्रीडा कारणभूत शिक्षक शिकवलं जातो.
बरोबर.
जरी 99 पट असेल तर त्या विद्यार्थ्यांना शिकवलं जात नाही आहे. हा सर्वात मोठा अन्याय विद्यार्थ्यावरती होतो, कारण की त्यांच्या शिक्षणासाठी हा कलागुण क्रीडागुण हे स्पेशल शिक्षक असले पाहिजेत आणि शासन त्या पद्धतीनं विचार करून या धोरणामध्ये आणि केंद्राच्या धोरणामध्ये बदल करून या विद्यार्थ्यांवरतीही अन्याय होऊ नये आणि आमच्या 2012 ते 19पर्यंत काम केलेल्या निदेशकावरतीही अन्याय होऊ नये या अनुषंगाने पुढील जी लढाई असेल आम्ही बुधवारी डिक्लेअर.
या आंदोलनामध्ये दीपक पवार, पुष्पा रहांगडले, संतोष घोडके, महेश कुलकर्णी, भागवत शिंदे, कल्पना गरुड, सुयोग सस्कर, युवराज पाटील, प्रिया बसेन, सुहास पाटील आदी उपस्थित होते. यासारख्या अन्य बातम्या बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.